आज देशाच्या अशा एका महानुभावाचा वाढदिवस आहे ज्याला प्रश्न विचारलेले आवडत नाही आणि त्याच्या अनुयायांना त्याचं नाव घेतलेलं आवडत नाही. म्हणजे असं आहे की प्रश्न असो बेरोजगारीचा असो की नुकताच झालेल्या वोट चोरीचा असो, त्याबद्दल कोणताही तुम्ही प्रश्न विचारला, देशाच्या जडणघडणीतला कोणताही मूलभूत तुम्ही प्रश्न विचारला की तुमच्या तोंडात एक लॉलीपॉप देण्यात येतो. मग तो देशभक्तीचा असो किंवा आणखी काय असो किंवा रडगाणं असो, कोणताही इमोशनल एक गाजर तुमच्या तोंडात किंवा लॉलीपॉप तुमच्या तोंडात देण्यात येतं. आणि त्याचाच व्यंगात्मक प्रतिकात्मक निषेध म्हणून आज मीरा भाईंदर युवक काँग्रेसने तोंडात लॉलीपॉप ठेवून कोणाचंही नाव न घेता मीरा भाईंदर पश्चिमच्या स्टेशनच्या इथे आणि हातामध्ये फलक Happy Birthday वोट चोर नावाचे फलक घेऊन आम्ही निषेध नोंदवला. तर Happy Birthday वोट चोर याच्यामध्ये आम्ही कोणाचं नाव घेतलेलं नाही, त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्याचं कारण नाही. आणि जर तुमच्या भावना दुखावत आहेत तर वोट चोर कोण आहे याचं सर्टिफिकेट तुम्हीच देताय.